एक जे ट्रू लव आपण म्हणतो की स्पर्शाशिवायचं प्रेम, हे प्रेम काय असतं? जसं मुलांमध्ये दाढी मिशी येणं असेल किंवा लिंगाची ताठरता होणं असेल असं दिसतं, तसं मुलींच्या भूबचा साईज वाढायला लागतो. म्हणजे मासिक पाळी येते म्हणजे नक्की काय होतं आणि मग त्यावेळेला होत असलेल्या हॉर्मोन्स बदलामुळे तिला सेक्शुअल भावना जी असते ती सुद्धा त्यावेळेला थोडी जागृत व्हायला लागते. आता उरोज थोडेसे दिसायला लागलेले असल्यामुळे ते कपड्यातून म्हणजे जर जर तिने ट्रान्सपरंट काही ड्रेस घातला मग ब्रा त्यावेळेला वापरली पाहिजे, त्याच्याबद्दलची माहिती किंवा जो स्पर्श आहे मुलाचा, एखाद्या मुलाचा, शाळेतल्या मुलाचा मित्र असेल तिचा किंवा कोणी, तर तो स्पर्श गुड टच आणि बॅड टच शाळांमधून आजकाल बऱ्याच ठिकाणी शिकवलं जातं, पण खेड्यांमध्ये मला नाही वाटत हे असेल. तर तो स्पर्श कसा ओळखायचा, ती त्या पुरुषाची नजर चांगली आहे का वाईट आहे, ही नजर कशी ओळखायची. नमस्कार नमस्कार नमस्कार. सो मी Sonal Godbole, nutritionist, counsellor, writer आणि ॲक्ट्रेस. अनेक विषयांवर बोलत बोलत असता असता मी आता आले किशोरवयीन मुलींमध्ये होणारे शारीरिक आणि मानसिक बदल, तर ते काय आहेत आणि त्यावेळेला मुलीला आईने कसं हँडल केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने सांभाळलं पाहिजे, काय पद्धतीने मुलीने आई आईने मुलीशी बोललं पाहिजे. सो या विषयावर थोडंसं आपण बोलूयात, कारण खूप वेगवेगळे विषय हाताळल्यानंतर हा मुद्दा महत्त्वाचा आहे, तो तसाच बाजूला राहून गेलाय. आणि तुमच्या या कमेंट्समधून मला असे छान छान विषय आलेच माझ्याकडे आहेत, तर त्या अनुषंगाने मला थोडंसं बोलताही येईल म्हणून बोलणार आहे. वयात येणाऱ्या ज्या मुली आहेत सो त्यांच्यातही शारीरिक आणि मानसिक दोन्ही बदल होतात, प्रत्येकात, मुलामध्ये होतात, मुलींमध्येही होतात. सो मुलींमध्ये बदल हे जसं मुलांमध्ये दाढी मिशी येणं असेल किंवा लिंगाची ताठरता होणं असेल असं दिसतं, तसं मुलींमध्ये बदल होतात. जे पहिला बदल असतो मासिक पाळी, मासिक पाळीच्या अलीकडे पलीकडे साधारण अकराव्या दहा वर्षापासून पुढे, आता अलीकडे त्याचं प्रमाण थोडं थोडं मा मागे जात आलंय, तर पूर्वी थोडासा हा बदल अगदी म्हणजे माझ्या वेळेला वगैरे पंधरा चौदा पंधराव्या वर्षी मासिक पाळी सुरू व्हायची, आता अक्षरशः दहाव्या अकराव्या वर्षी सुरू होते. सो हा सगळा बदल पुन्हा बाहेर जे सगळं जग आहार असेल, बाहेर जे मुलं हे व्हिडिओज वगैरे पॉनचे पाहतात किंवा या सगळ्या बदलामुळे हा हॉर्मोनल बदल होतो आणि मासिक पाळी लवकर येणं असेल किंवा त्याच्यामुळे शरीरात किंवा मानसिकतेत होणारे बदल असतील, हे लवकर दिसायला लागतात. मग मुलींच्या भूबचा साईज वाढायला लागतो. तो साईज वाढल्यानंतर त्यांना जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा सुरुवातीला, आता आजकाल शहरांमध्ये सांगितलं जातं की मासिक पाळी म्हणजे काय, ती आल्यानंतर तुम्ही पॅड्स वगैरे कशी वापरायची, कशी काळजी घ्यायची, स्वच्छता असेल किंवा या सगळ्याच गोष्टी. पण खेड्यांमध्ये आजही त्याचा अवेअरनेस नाही. शाळेत बऱ्याच खेड्यांमध्ये आजही सांगितलं जात नाही आणि बऱ्याच मुलींना माहीतही नसतं. रादर माझ्या वेळेला तर मलाही माहीत नव्हतं, म्हणजे मासिक पाळी येते म्हणजे नक्की काय होतं आणि त्यानंतर आपण काय काळजी घेतली पाहिजे. पण मग हे मुलांना माहीत पाहिजे याच्याही पेक्षा पालक म्हणजे आई म्हणून मुलीची जी आई आहे तिने या वयात मुलींची मैत्रीण बनणं खूप गरजेचं आहे. तिच्याशी मैत्री केली तर ती सांगू शकते की मला काय होतंय, मला काय वाटतंय. मग मासिक पाळी येण्याआधीची सिमटम्स जी आहेत, पोट दुखतं, ओटीपोट दुखतं, पाय दुखतात, कंबर दुखते, थोडेसे पिंपल्स वगैरे चेहऱ्यावर यायला लागतात कारण हॉर्मोनल चेंजेसमुळे शरीरात उष्णता वाढते. सो हे सगळं प्रत्येक मुलीला या सगळ्यातून जावं लागतं. आणि हे जेव्हा ती तिला आईजवळ घेऊन समजावेल की पॅड्स कशी वापरायची, ती किती वेळाने टाकून द्यायची आणि नवीन पॅड पुन्हा घ्यायचं. सो या सगळ्याचा अवेअरनेस मैत्रीण बनून, मुलीची मैत्रीण बनून आई तिला जेव्हा सांगेल तेव्हा त्या मुलीलाही थोडंसं असं वाटेल की हां, मला बाहेरच्या मुलीकडून काहीतरी अर्धवट माहिती मिळण्यापेक्षा त्या वयातल्या आईने जर सांगितलं तर तिचा अनुभव इतक्या वर्षाचा असतो, तर ती चांगल्या उत्तम पद्धतीने तिला गाईड करू शकते. आणि मग त्यावेळेला होत असलेल्या हॉर्मोनल्स बदलामुळे तिला सेक्शुअल भावना जी असते ती सुद्धा त्यावेळेला थोडी जागृत व्हायला लागते. आता उरोज थोडेसे दिसायला लागलेले असल्यामुळे ते कपड्यातून म्हणजे जर जर तिने ट्रान्सपरंट काही ड्रेस घातला मग ब्रा त्यावेळेला वापरली पाहिजे, त्याच्याबद्दलची माहिती आईने मुलीला देणं गरजेचं आहे. सो ट्रान्सपरंट कपडे असतील ते त्यावेळेला थोडेसे तिने न वापरता मग ओढणी असेल त्याच्यावर किंवा थोडंसं स्वेटर किंवा काहीतरी वरती जॅकेट टाईप किंवा अशा टाईपचं थोडंसं. सो कपड्यांमधला थोडासा अवेअरनेस, तिला बुक्सचा साईज वाढत असल्याने तिला ती थोडीशी अशा मुलींना पाठीला बाक काढून पण चालतात बऱ्याचदा, त्यांना लाज वाटते. सो तसं न करता, कारण ते पाठीला बाक एकदा आलं की ते कधीही निघत नाही, ती तशीच पुढे सवय लागते आणि मग तुमच्या पर्सनॅलिटीला त्याने बाधा येते. सो ह्या सगळ्या छोट्या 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 गोष्टी आहेत, ह्या आईने जर मुलीला सांगितलं, बऱ्याचदा ह्या शाळांमधून इतक्या गोष्टी डिटेलमध्ये नाही सांगितल्या जात तर. आणि पुरुष पुरुष किंवा मुलं, मुलांची नजर त्या मुलीकडे जेव्हा जाते तेव्हा तिला होणाऱ्या ज्या तिला तिच्याकडे जाणाऱ्या ज्या भावना आहेत त्या मुलाच्या नजरेतून येणाऱ्या, किंवा जो स्पर्श आहे मुलाचा, एखाद्या मुलाचा, शाळेतल्या मुलाचा मित्र असेल तिचा किंवा कोणी, तर तो स्पर्श गुड टच आणि बॅड टच शाळांमधून आजकाल बऱ्याच ठिकाणी शिकवलं जातं, पण खेड्यांमध्ये मला नाही वाटत हे असेल. तर तो स्पर्श कसा ओळखायचा, ती त्या पुरुषाची नजर चांगली आहे का वाईट आहे, ही नजर कशी ओळखायची, ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलीला जर आईने सांगितल्या तर आणि हे सांगताना सुद्धा त्या स्त्रीने म्हणजे त्या आईने पॉझिटिव्ह वेने ते सांगितलं पाहिजे. असं नाही की पुरुष वाईट आहेत, ते आपल्याकडे वाईट नजरेनेच बघतात, मग ते स्त्रियांना असे ओरबाडतात, मग ते मुलं बलात्कार करतात, असं कुठलंही निगेटिव्ह स्टेटमेंट न करता पॉझिटिव्ह वेने त्याच्या तिच्याकडे त्या पुरुषाकडे पाहायला आईने शिकवलं पाहिजे. कारण घरात पण तिचे बाबा, तिचा भाऊ हे पुरुष असतातच. सो त्या पुरुषांशी बोलताना ते पुरुष जसे तुझ्याशी बोलतील किंवा तू जशी त्या पुरुषांशी बोलतेस किंवा वागतेस तसंच आपल्याला बाहेरच्या पुरुषांशी सुद्धा बोलायचंय आणि वागायचंय. ही मानसिकता मुलीची तयार करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर पुढे जाऊन मुलगी जेव्हा सासरी जाते आणि तिला अजिबातच पुरुषाचा स्पर्श किंवा या सगळ्याबद्दल निगेटिव्हिटी जेव्हा आईने डोक्यात घाल घातलेली असते त्या मुलीच्या, तेव्हा मग ती नवऱ्याला जवळ करत नाही आणि सतत ती त्याच ह्याच्यात असते, बापरे पुरुष, आईने सांगितलं होतं तर पुरुष वाईट. कारण शेवटी काय, लहान मुलांना आई जे सांगेल तेच योग्य वाटत असतं. आणि ती मुद्दाम होऊन जरी हे करत नसली की मुलीला सांगण्यासाठी की पुरुष वाईट असतात किंवा अशा अर्थाने, कदाचित तिचा तो अनुभव असेल, तिला काही अनुभव तिच्या नवऱ्याकडून म्हणजे या मुलीच्या वडिलांकडून किंवा अजून तिच्या घरातल्यांना काही असे अनुभव आलेले असतील, त्या अनुभवावरून ती सांगत असते की पुरुष वाईट असतात. पण म्हणजेच याचा अर्थ की सगळेच पुरुष वाईट असतात का? तिला उद्या एखादा चांगला मित्र बाहेर चांगले मित्र भेटू शकतात, तिच्या आयुष्यात येणारा तिचा जो पार्टनर असेल हाही उत्तम असू शकतो. असं काही नाहीये की प्रत्येक पुरुष हा वाईट असतो. सो निगेटिव्ह कुठलंही स्टेटमेंट न करता पॉझिटिव्ह वेने पुरुषांकडे कसं पाहायचं, पुरुषांची मानसिकता कशी असते, पुरुष ग्रो होतो तर तो कशा पद्धतीने होतो, त्याचं सगळंच मुलींपेक्षा बऱ्यापैकी सगळं वेगळं आहे निसर्गाने केलेलं. हा जेव्हा थॉट मुलीच्या डोक्यात जाईल त्या योग्य वयात, तेव्हा तिची दृष्टी असेल पुरुषाकडे पाहण्याची ती बदलेल आणि ती मग एकदा बदलली की ती कायमस्वरूपी थ्रू आउट लाईफ बदलून राहील. म्हणजे उद्या मोठी झाल्यानंतर तिच्या आयुष्यात अशी काही जरी घटना आली की एका कुठल्या वेगळ्या वेगळा पुरुष तिच्या संपर्कात आला नवरा व्यतिरिक्त, तरीही ती बघताना त्या पुरुषाकडे एका कुठल्याही वाईट नजरेनं बघता चांगल्या नजरेनेच बघेल. आणि एक जे ट्रू लव आपण म्हणतो की स्पर्शाशिवायचं प्रेम, हे प्रेम काय असतं ही गोष्ट असेल आईने जर शिकवली, समजावून सांगितलं. याच्यासाठी आईचा अभ्यास असणं किंवा आईने मुलीशी बोलणं, घरात चर्चा होणं या सगळ्या विषयांवर अत्यंत म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. आणि मुलीला जितकं सांगितलं जाईल की तू पुरुषांचा आदर कर किंवा पुरुष छान असतात, तितकंच मुलाला सुद्धा आईने सांगितलं पाहिजे की स्त्री वाईट नसते, ती सुद्धा चांगली असते. सो तू बाहेर मुलींशी मैत्री कर, त्यांना जाणून घे मुलींना. म्हणजे मी सांगते आहेच, पण आईने सांगणं आणि तुमच्या वयोगटातल्या मुलींची मानसिकता आता थोडीशी बदललेली आहे, ती तुम्ही स्वतःहून जर जाणून घेतली मुलांनी, तर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स पुढे जाऊन लग्न झाल्यानंतर तुमच्या बायकोला कशी ट्रीटमेंट द्यायची आहे आणि त्यानुसार ह्या पिढ्या पुढे अशा जात राहणार आहेत. सो हे किशोरवयीन जे मुलं जी आहेत, मुलं आणि मुली, यांच्यासाठी आई वडिलांनी त्यांच्याशी चर्चा करणं, त्या संदर्भातली काही चांगली पुस्तकं मुलांना आणून वाचायला देणं, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स त्या संदर्भातल्या चांगल्या, म्हणजे प्रत्येक अवयवाबद्दलची माहिती असेल, प्रत्येक अवयवाचा उपयोग काय, ते कशा पद्धतीने वर्कआउट होते, ॲक्च्युअल सेक्स कसा होतो. आता तर सगळ्या डिटेल्स आपल्याला सगळं मिळतं. म्हणजे त्यांना पॉर्नकडे वळून न देता योग्य वयात लैंगिकतेचं शिक्षण जर दिलं या सगळ्याच पद्धतीने व्हिडिओद्वारे, तर त्याचा फायदा मोठेपणी जाऊन पुढे आमच्यासारखे काउन्सिलर किंवा कोणाची गरजच लागणार नाही. इतक्या ताकदीचं जर शिक्षण दिलं गेलं घरातून आणि शाळेतून लैंगिकतेचं, तर किशोर वया वयीन मुलांना येणारे जे प्रॉब्लेम आहेत मानसिक आणि शारीरिक, हे कुठेही राहणार नाहीत. कारण आई वडील जितकं उत्तम पद्धतीने आपल्या मुलाला समजावू शकतात, सांगू शकतात, तितकं बाहेर कोणाला जमेलच. कारण शेवटी मूल आपलं आहे ते ओळख ओळखणारे आई वडील जास्त असतात. सो ते जर प्रमाण जेवढं वाढेल घरी चर्चा करण्याचं, अगदी माझ्याच घरातलं उदाहरण मी अनेकदा याच्यावर बोलले आणि लिहिलंय. माझी मुलगी, माझे सासरे जे बालसाहित्यिक आहेत, नवरा माझा आय टीमध्ये आहे. सो आम्ही सगळी मंडळी घरात सेक्सवर रेग्युलर चर्चा करतो. रेग्युलर. ही सगळ्या वयोगटातली तीन पिढ्या आहेत या. माझी मुलगी, त्याच्यानंतर आमचं मधलं आणि पुढे माझे सासरे, ह्या तीन पिढ्या आम्ही एकत्र जेव्हा सेक्सवर सगळ्या विषयांवर वेगळ्या चर्चा जेव्हा करतो, तेव्हा माझी मुलगी पुढे जाऊन काहीतरी तिच्या नवऱ्याबद्दल काहीतरी वेगळा विचार करणारच नाही कधी, याची खात्री मला आहे. कारण तिने मला आणि माझा माझा संसार जो आहे, आई आणि वडील माझे कसे वागतात हे तिचं तिने पाहिलेलं आहे. रादर मी त्याच्या मागे जाऊन असं म्हणेन की मी इतक्या छोट्या खेड्यातून आलेली असतानाही माझे आई वडिलांचा संसार कसा झालाय किंवा त्या दोघांमध्ये काय प्रेम होतं, काय अंडरस्टँडिंग होतं, हे मी पाहिलेलं आहे. आणि तिथून खरं तर त्या अनुभवातून त्या ज्या काही गोष्टी मी आई वडिलांच्या प्रेमाच्या, अर्थात तेव्हा ते काय I love you एकमेकांना म्हणत होते का, तर नाही, पण हळूच तिचं ते आईचं लाजणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी निरीक्षणातून आलेल्या आहेत. आणि ते कुठेतरी माझ्या आईने बाबांना दिलेला आदर किंवा बाबांनी माझ्या आईला दिलेला आदर, हे सगळं मी त्यां आईने न सांगता मी निरीक्षणातून शिकले. पण आत्ताची मुलं प्रत्येक, म्हणजे आत्ताचीच काय किंवा कुठलीच मुलं, प्रत्येकाला हे निरीक्षणातून शिकायला जमेलच असं नाही. माझी आई फार शिकलेली नव्हती, त्यामुळे ती ह्याच्यावर बोलली नाही. पण आत्ताची आपण मंडळी ही उच्च शिक्षित आहोत आणि आपल्याकडे शहरात खूप सगळ्या फॅसिलिटीज आहेत, अगदी लायब्ररीपासून ते सगळं, पैसाही असतो, दोघं दोघं नोकरी करत असतात, सगळंच असतं. मग खजुरावच्या ठिकाणी मुलांना नेऊन तुम्ही दाखवून त्याच्याबद्दल माहिती देऊ शकता. अशा लैंगिकतेच्या वेगवेगळ्या गोष्टी छान छान ऐकायला देऊन वाचायला मुलांना दिल्या तर मुलं कधीही लय पॉर्नचा व्हिडिओ ओपन करणार नाहीत, पॉर्नच्या साईटकडे जाणारच नाही.
आणि ही संपूर्णतः जबाबदारी पाल शिक्षक आणि आई वडील यांचीच आहे. रादर फक्तच आई वडील असं नाही मी म्हणणार, घरातले सगळे मेंबर्स जे कोणी आहेत त्या सगळ्यांची आहे. सो मुलं आणि मुली वयात येताना या सगळ्या गोष्टींचा विचार पालकांनी करावा. उगाचच घरात आई वडिलांनी भांडत बसू नये. मुलं तेच अनुकरण करतात, त्यांच्या पुढे लग्न झालं की तेच करतात. सो असं कुठलंही त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर विपरीत परिणाम होईल असं कुठलंही कृत्य आपल्या पालकांकडून व्हायला नको, याची काळजी फक्त त्यांनी घ्यावी. सो धन्यवाद. काही तुम्हाला याच्याबद्दल कमेंट्स करायचे असतील तर जरूर या व्हिडिओ खाली करा. आणि काही वाटलं की मला विचारावं किंवा तुम्हाला काही सुचलं असेल नवीन तरीही सांगा. नंबर तर असेलच आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणार आहातच. Thank you.